ग्रामर आहे आमच्याकडे. आम्ही ग्रामरमध्ये जेव्हा सांगतो तेव्हा कामेसु हा एक शब्द आहे आणि मिथ्याचार हा वेगळा शब्द आहे. कामेसु म्हटलं की तिथे ग्रामर येतं, तो सु जो आहे तो प्रत्यय आहे आणि त्याच्यामुळे कामात असा शब्द त्याचा अर्थ होतो. सु हा वेगळा शब्द आहे, म्हणून कामेसु मिथ्याचारा. आपल्याकडे होते कामे आणि सुमिथ्याचारा. सुमिथ्या, आता सुमिथ्याचारा जो आहे तो सु कसा होईल? कारण मिथ्याचार जो आहे तो सु होणारच नाही ना, परंतु अर्थाचा अनर्थ होतो. अशा पद्धतीने आपण बघितलं पाहिजे. अनेक लोक पुढचं जे शील आहे साधं, त्याच्यामध्ये म्हटलंय मोसा वादा वेरमणी. मोसा आणि मुस्सा दोन शब्द आहेत सर. मोसा म्हटलं की स त्याला काना आहे आणि मोसा म्हटलं की त्याचा अर्थ होतो खोटं बोलणे. खोटं बोलणार नाही अशी मला प्रतिज्ञा घ्यायची आहे. जेव्हा एखादा विधी करता मुस्सा म्हणतो, सला स लावतो, त्याचा अर्थ असा होतो मुस्सा म्हणजे विसरणे आणि मुसा म्हणजे खोटं बोलणे. आता इथे होतं काय, आपल्याला असं म्हणायचं आहे की मी खोटं बोलणार नाही ही प्रतिज्ञा स्वीकारतो, परंतु तो काय म्हणतो, मुस्सा वादा वेरमणी, मी खोटं बोलणार नाही हे मी विसरून जातो. अर्थाचे अनर्थ किती होतात हे बघा. आणि म्हणून आपण या दृष्टीनं या सगळ्या घटनेकडे बघितलं पाहिजे. थोडक्यात फक्त शेवटचा मुद्दा सांगून थांबतो. आपल्याकडे भंतेजी जेव्हा आशीर्वाद देतात, प्रॅक्टिकल लक्षात घ्या बरं, आपल्याकडे भंतेजी जेव्हा आशीर्वाद देतात तेव्हा आशीर्वाद देताना ते एक ओळ म्हणतात. काय म्हणतात? इच्छितंग पत्थितंग तुय्यंग खिप्पमेव समिज्जतु. तुम्ही इच्छिलेल्या आणि प्रार्थिलेल्या सगळ्या गोष्टी पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राप्रमाणे तुम्हाला प्राप्त होत. काय म्हणायचं आहे? इच्छितंग पत्थितंग. मूळ पाली शब्द जो आहे भंतेजी तो पत्थित आहे. थ तो तो थ आहे, त्याला त जोडलेला आहे आणि पत्थितंग असा उच्चार आहे. म्हणून आपल्याला म्हणायचं आहे इच्छितंग पत्थितंग तुय्यंग खिप्पमेव समिज्जतु. आता प्रश्न असा निर्माण होतो, मी शंभर लोकांचं ऑब्झर्वेशन केलं, शंभर विधिकर्त्यांचं ऑब्झर्वेशन केलं, शंभर भिक्षूंचा सर्वे केला सर, त्याच्यात नाईन्टी पर्सेंट भिक्षू जे आहेत ते पतितंग म्हणतात. मुद्दा लक्षात घ्या. आपल्याला म्हणायचंय पत्थितंग. पत्थितंग म्हणजे प्रार्थित केलेल्या, प्रार्थना केलेल्या, इच्छिलेल्या आणि प्रार्थना केलेल्या सगळं तुमच्या इच्छा पूर्ण हो असं म्हणायचंय, आशीर्वाद द्यायचा आहे. आता मुद्दा असा आहे की जेव्हा एखादा विधी करता किंवा जेव्हा एखादा भिक्षू, मी भिक्षू संघाची क्षमा मागून बोलतो आहे, with due respect I am talking, जेव्हा एखादा भिक्षू पतितंग म्हणतो, पत्थितंग म्हणण्याच्या ऐवजी जेव्हा एखादा भिक्षू पतितंग म्हणतो तेव्हा त्या पतितंगचा अर्थ होतो अधोगतीला जाणे. लक्षात घ्या, मला म्हणायचं आहे की तुमच्या इच्छिलेल्या आणि प्रार्थिलेल्या सगळ्या इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत, हा आशीर्वाद आहे. जेव्हा भिक्षू म्हणतो की तुम्ही इच्छिलेल्या आणि पतितलेल्या, पतित जेव्हा म्हणतो तेव्हा तुमच्या तुमची जी इच्छा आहे ती अधोगतीला जावो.
जेव्हा पतित शब्द उच्चारला जातो तेव्हा त्याचा अर्थ होतो की तुम्ही इच्छिलेल्या सगळ्या ज्या काही इच्छा आहेत त्या अधोगतीला जावोत. आणि म्हणून हे जे काही वर्डिंग आहे, हे जे काही उच्चारण आहे, हे उच्चारण आपण खऱ्या अर्थाने समजून घेतलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा जिथे कुठे असाल तिथे कुठे तुम्ही जेव्हा म्हणता, शेजारचा म्हणतो की नाही हे विचारच करू नका. तुम्ही जेव्हा त्रिशरण पंचशील ग्रहण कराल तेव्हा ते अतिशय श्रद्धेने ग्रहण केलं पाहिजे, ते विश्वासाने ग्रहण केलं पाहिजे, ते आदराने ग्रहण केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ते एकाग्रतेने ग्रहण केलं पाहिजे. हे मी मुद्दाम भंतेजींनी जेव्हा तरंगाचा विषय काढला तेव्हा मी हा मुद्दा तुमच्या समोर मांडलेला आहे. आपल्याकडे अशिक्षित लोकांचा तर सोडा, पण सुशिक्षित लोकांचा सुद्धा त्रिशरण पंचशील म्हणताना कुठल्याही प्रकारची श्रद्धा त्यांच्यामध्ये नसते, हे मी अनुभवलेलं आहे साहेब, हे मी अनुभवलेलं आहे. नाशिकमध्ये एक सभा होती आणि त्या सभेमध्ये सर, हत्ती आंबोरे सर, सरजी, त्या सभेमध्ये मी जेव्हा तिथे प्रमुख वक्ता होतो, माझ्या शेजारीच एक जिल्हाधिकारी ना पदाचे अधिकारी त्या ठिकाणी येऊन बसले, ते येऊन प्रमुख पाहुणे होते. आता गंमत लक्षात घ्या, जिल्हाधिकारी पदावर असलेला माणूस उच्च शिक्षित माणूस आहे, तो माझ्या शेजारी बसला, मोबाईल ठेवला, त्याच्यावर चष्मा काढून ठेवला, त्याच्या शेजारी कारची चावी ठेवली आणि बसले. मी शेजारी बसलो, ते त्यांच्या गुरमीमध्ये माझ्याशी काही बोलले नाही, मी पण नाही बोलवलं, बाजूला भंते बसलेले होते. मग कार्यक्रमाची सुरुवात झाली, भंतेंना सांगण्यात आलं की आता तुम्ही आम्हाला सर्वांना त्रिशरण पंचशील द्या. प्रसंग नीट लक्षात घ्या. भंतेजींनी सुरुवात केली, पाणातिपाता वेरमणी सगळ्या लोकांनी म्हटलं, अदिन्नादाना वेरमणी सगळ्या लोकांनी म्हटलं, कामेसु मिथ्याचारा वेरमणी सगळ्या लोकांनी म्हणत असतानाच ते जे जिल्हाधिकारी होते त्यांना एक फोन आला, त्यांच्या फोनची रिंग वाजली, त्यांनी हळूच तो फोन घेतला, कानाला लावला, समोर तोंड ठेवलं आणि म्हणाले, मी एका शासकीय मीटिंगमध्ये आहे, तुम्ही मला नंतर फोन करा. आणि रागाने त्यांनी तो फोन ठेवून दिला. आणि चौथा शील आला साहेब, मुसावादा वेरमणी सिक्खापदंग समाधी आहे. मुद्दा लक्षात आला. सुशिक्षित माणूस, जिल्हाधिकारी पदावर काम करणारा माणूस, तो एकीकडे मुसावादा वेरमणी हे शील ग्रहण करतो आहे आणि त्याच वेळेस तो मुसावादा करतो आहे, तो चक्क खोटं बोलतो आहे. हे मी जेव्हा ते ऐकलं आणि तो प्रसंग अनुभवला तेव्हा माझ्या मनात असा विचार आला की जिल्हाधिकारी लेवलवर असलेला माणूस, उच्च शिक्षित पदावर असलेला माणूस, त्याला त्रिशरण पंचशीलाचं गांभीर्यच नाही. तो एकीकडे मुसावादा हे शील ग्रहण करतोय आणि त्याच वेळेस मुसावादा करतो आहे, ही किती शोकांतिका आहे बघा. आणि ती उच्च शिक्षित वर्गामध्ये आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर छप्पन्नला जे आपल्याला धम्मदीक्षा दिली, आपल्याला म्हणजे आपल्या आजोबाला दिली असेल, पंजोबाला दिली असेल, ती धम्मदीक्षा आपण गृहीत धरून पुढे चालत आलेलो आहोत. पण शेवटचा मुद्दा सांगून थांबतो, आपण बौद्ध आहोत का हे सगळ्यांनी गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे. सर, मी याच्यावर जास्त अभ्यास केलेला आहे. आपण बौद्ध आहोत का हा प्रश्न प्रत्येकाने अंतर्मुख होऊन विचारला पाहिजे. आणि